हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, पावसाळा असा ऋतू आहे जेव्हा ताज्या हवेचा श्वास असतो, कारण बहुतेक प्रदूषक कोरडे होतात आणि स्थिर होतात. शिवाय प्रत्येकाला काही काल उष्ण आणि दमट हवेपासून आराम मिळतो. अचानक बदललेल्या हवामानामुळे कधीकधी आपले शरीर बदलांना तोंड देऊ शकत नाही. वृद्धांना आणि विशेषतः लहान मुलांना खोकला, सर्दी, फ्लू, इन्फेक्शन सारखे आजार होऊ शकतात. पावसाळ्यातील आजारांसाठी खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण लक्ष न दिल्यास ते जीवघेण्या आजारांमध्ये बदलू शकतात. म्हणून पावसाळ्यातील आजारांपासून लहान मुलांचे संरक्षण करणे अतिशय गरजेचे आहे. मुलं पावसाळ्यात बाहेर गेले किंवा नाही हे महत्त्वाचे नाही. काही बाबींची काळजी घेणे आवश्यक आहे जे मुलांना पावसाळ्यापासून वाचवण्यास आणि फ्लू टाळण्यास मदत करतील. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पावसाळ्यात होणाऱ्या आजारांपासून मुलांचे संरक्षण करण्यासाठी काही टिप्स देणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिली टीप आहे योग्य निरोगी आहार घेणे. पावसाळ्यात आजारांपासून बचाव करण्यासाठी योग्य आहार घेणे गरजेचे आहे. पावसाळ्यात रस्त्यालगतचे अन्न खाण्याचा सल्ला दिला जात नाही, कारण पाणी आणि अन्न दूषित होते. ताजी फळे आणि ताज्या भाज्या खाणे महत्त्वाचे आहे. फळे हे आदर्श आहेत कारण ते ऊर्जा पुनर्संचयित करतात. दुग्धजन्य पदार्थांचे सेवन कमीत कमी असले पाहिजे, कारण दूध असलेले पदार्थ जंतू आणि जीवाणूंपासून संक्रमित होऊ शकतात. यापेक्षा तुमच्या मुलांना घरी बनवलेले ताज्या भाज्यांचे सूप द्या. सूप त्यांना योग्य पोषण देईल. तसेच हिरव्या पालेभाज्या कमीत कमी दहा ते वीस मिनिटं खारट पाण्यात भिजवल्या पाहिजेत, जेणेकरून त्यातील घाण निघून जाईल. नंतर त्यांना सामान्य पाण्याने धुवून घ्या. दुसरं आहे पाण्याचे सेवन करणे. बाळाला जर रोगांपासून वाचवायचे असेल तर पाण्याचे सेवन प्राधान्य यादीत असणे आवश्यक आहे. शरीराला हायड्रेट ठेवल्याने तुमच्या मुलाला झालेल्या आजाराशी लढा देण्याचे बहुतांश कार्य केले जाते. पावसाळ्यात कमीत कमी दोनदा उकळलेले पाणी पिणे आवश्यक आहे. उकळलेले पाणी वैयक्तिक स्वच्छता आणि चांगली स्वच्छता राखण्यास मदत करते. हे जंतू मर्यादित करते आणि आजारांशी लढण्यास मदत करते. तिसरं आहे डासांपासून मुलांचे संरक्षण करणे. पावसाळा हा डासांचा प्रजननकाल असतो. पाणी साचून राहते जे डासांची पैदास करण्याचे काम करते. या डासांमुळे जीवघेणे आजार होऊ शकतात. त्यामुळे जर तुमचे मूल बाहेर खेळायला गेले तर त्यांना पूर्ण बाह्यांचे कपडे घालावेत. डासांपासून दूर राहण्यासाठी मच्छर प्रतिबंधक क्रीम लावावे. घराच्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारचे पाणी साचणार नाही याची खात्री करावी. डासांच्या चावण्यापासून मुलांचे संरक्षण करण्यासाठी मच्छरदाणी घ्या.
चौथा आहे, योग्य कपडे घाला. हंगाम सुरू होण्यापूर्वी त्याची तयारी करणे गरजेचे आहे. तुमच्या मुलांना ओले होण्यापासून आणि रोगांचा संसर्ग होण्यापासून वाचवण्यासाठी रेनकोट आणि इतर साहित्याचा वापर करा. पावसाळ्यात सुरक्षित आणि झाकून राहण्यासाठी रेनकोट, छत्री आणि वॉटरप्रूफ बॅगचा वापर करा. पाचवा आहे, स्वच्छता राखा. रोगांपासून दूर राहण्यासाठी स्वच्छता एक प्रमुख घटक आहे. तुमच्या मुलांना गरम पाण्याने आंघोळ करून स्वच्छ ठेवा. उबदार आंघोळ आरामदायी आणि आरोग्यदायी असल्याचे सिद्ध होते. बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ साबण वापरा. ते स्वच्छ करण्यासाठी आणि सर्व जंतू पुसण्यासाठी पाण्यात अँटीसेप्टिक घाला. मुलाने आंघोळ केल्यानंतर केस वाळवा, जेणेकरून त्याला सर्दी होणार नाही. सहावा आहे, मुलांना पुरेशी विश्रांती मिळेल याची खात्री करा. विश्रांती घेणे मुलांसाठी खूप आवश्यक आहे. तुमच्या मुलाला रात्री कमीत कमी नऊ ते दहा तास झोप मिळेल याची खात्री करा. विक्षिप्त मूल अधिक प्रवण आणि रोगांना असुरक्षित असते. सातवा आहे, आजारांवर घरगुती उपाय करा. जर तुमच्या मुलाला पावसाळी ताप किंवा आजार झाला असेल तर बरे होण्यासाठी काही घरगुती उपायांचे पालन करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, हळदीचे दूध बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आहे आणि त्याचबरोबर आपल्या शरीराला अनेक रोगांचा सामना करण्यासाठी मदत करते. त्याचबरोबर तुम्ही पावसाळ्यात मुलांना गरम पाणी प्यायला देऊ शकता. गरम पाण्याने मुलांचा सर्दी खोकल्यापासून बचाव होईल. आठवा आहे, खेळण्याच्या वेळी मुलांना खबरदारी घ्यायला सांगा. लहान मुलांना पावसाळ्यात खेळायला आवडते. त्यांना पावसात खेळण्यापासून रोखू नका. उलट पक्षी त्यांना संरक्षण देणारे काही प्रतिबंधक उपाय करा. उदाहरणार्थ, घरी येताच त्यांचे कपडे बदला. त्यांना गरम पाण्याने आंघोळ करण्यास मदत करा. आंघोळ झाल्यानंतर त्यांना घरगुती सूप किंवा हर्बल चहा द्या. हे मुलांचे संरक्षण करण्यास मदत करेल आणि त्यांना बाहेर खेळल्यामुळे होणाऱ्या आजारांपासून बचाव करेल. शेवटचं आहे, गरज भासल्यास डॉक्टरांची भेट घ्या. मुलांना केव्हा डॉक्टरांकडे दाखवायचं हे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. जर मूल घरगुती उपायांनी बरे होत नसेल तर त्यांना डॉक्टरांकडे दाखवणे गरजेचे आहे. पावसाळ्यात सर्दी, खोकला हे सामान्य आजार आहेत. त्यांच्यावर घरीच उपचार करता येतात. परंतु जर तुम्हाला काही लक्षणे वाढत असल्याचे दिसले तर तुमच्या मुलाला काही औषधे देणे गरजेचे आहे. लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. जर तुमचे मूल बरे होत नसेल तर लवकरात लवकर डॉक्टरांना भेट द्या. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.